मतं नेताना तुम्ही रिक्षात तुमच्या गाडीत आम्हाला मतं टाकाय नेताय आणि आमची प्रोसिजर कोण काय करत नाही आहे. पाणी बिल देणार नाही असं सांग त्याला. आणि कुणीच यायचं नाही पाणी बिल मागायला. जिथं जिथं पाणी नाही तिथं तिथे बिल नाही. मी नागोबाचा देवपूजा केल्या, साहेब लोक आंघोळा करून देवपूजा केल्या, हा मंत्री बिंत्री सगळी. आणि आम्ही नागरिकांना काय आठवड्याला बी जातात. आम्ही 5 दिवस नुसतं सांगायला आलो, यांच्या आबरू झाकाली कॉर्पोरेशनची. हर्षद घाडे साहेबांनी म्हटलं पाणी द्या, त्यांनी फोन स्विच ऑफ केला. साहेब लोक म्हणतात, मग मी त्या साहेबाला म्हटलं स्विच ऑफ करू नका, स्विच ऑफ करू नका, तर त्यांना माझा फोन घेतला, ते स्विच ऑफच केला. बाईनं बी काय करायचं, धरणं थांबायचं काय दाखवायचं आम्ही धरण बघायला गेलोय असं आहे काय कुठं नाही.
सध्या मी उभा आहे संभाजीनगर ते पाण्याच्या खजिना दरम्यानच्या रोडवर. सणावाराचा दिवस आहे. गेले 5 दिवस ह्या कोल्हापूरला पाणी नसल्याचं महिला म्हणतायत.
घाडग्यानं स्विच ऑफच केला फोन. हर्षद घाडगे हे त्याचं नाव.
ते नव किती दिवस पाणी नाही?
5-7 दिवस झालं पाणी नाही.
बर, मग तुम्ही सांगितलं का काय?
आम्ही बिन आंघोळ देवपूजा केल्या, साहेब लोक आंघोळा करून देवपूजा केल्या, हा मंत्री बिंत्री सगळी. आणि आम्ही नागरिकांना काय करायचं, काय करायचं?
तुम्ही पालिकेला विचारलं का नाही?
पालिकेला विचारलं, मॅडम म्हणली गेली काय ह्याला तर ते धरणाला भेट दिली मॅडमला. हर्षद घाडे साहेबांनी म्हटलं पाणी द्या, त्यांनी फोन स्विच ऑफ केला. तिथंच पाणी नाही तर ह्यांनी तर कुठलं पाठवणार, आम्हाला असं वाटलं. आणि येऊन गेली की फोन परत.
किती दिवस झालं मावशी चालू आहे?
आणि हे आठवड्याभर म्हण, आठवड्याला बी जातात. आम्ही 5 दिवस नुसतं सांगायला आलो, यांच्या आबरू झाकाली कॉर्पोरेशन.
मग आता काय ह्याच्यावर पर्याय?
पाणी आम्ही पाणी बिल देणार नाही असं सांग त्याला. आणि कुणीच यायचं नाही पाणी बिल मागायला. जिथं जिथं पाणी नाही तिथं तिथे बिल नाही. नियोजन असं आहे की तुम्ही ते जर कळंबा, ते जर धरण बंद असेल तर तुम्ही कळंब्याकडून करा, तुम्ही कुठं पाणी खजिन्यापासून करा, कुठलं ना कुठलं प्रोसिजर करा.
हा
काय बरोबर आहे का नाही?
बोल.
काय त्या धरणावर थांबायचं? बाईनं बी काय करायचं, धरणं थांबायचं काय दाखवायचं आम्ही धरण बघायला गेलोय असं आहे काय कुठं नाही. की तुम्ही कुठून नाही कुठून आम्हाला 4 मध्यापर्यंत पाणी पोचवा. तुम्ही दाबानं पाणी पोचवता येत नाही. आम्ही वयस्कर माणसं भरू शकतोय काय? भरू शकतोय नाही. मग काय झालं, साहेब लोक म्हणतात, मग मी त्या साहेबाला म्हटलं स्विच ऑफ करू नका, स्विच ऑफ करू नका, तर त्यांना माझा फोन घेतला, ते स्विच ऑफच केला. घेराव कशाला घालायचं तुमच्याकडे पाणी नाही, घेराव काय घालून काय करायचं लवड्या? हा काय
मग ह्याच्यावर मार्ग कसा काढणार मावशी?
कशाचं पाणी आणले माहित नाही. नदीचा काय हिरीचा काय तळ्याचा आहे काय नाही. तसं त्या मावशी आमच्या मतावर येत आहे, घ्यायचं नाही कुणाला शिवायचं.
आता या अधिकाऱ्यांना काय सांगणार, हे पाणी नाही?
अधिकाऱ्यांना सांगायचं की जर ते होत नसेल लवकर तर तुम्ही कुठूनही वाट काढा, अशी वळण वाट वाकडी वाट काढा आणि आम्हाला चार मजल्यावर पाणी पोचवा. नाही तुमच्या घरात इथं नेऊन आंघोळा घाला तेव्हा आमच्या देवाला आम्ही पुजतो. बरोबर आहे ना का नाही?
ते ना आता पाणी बास होते एवढं का नाही?
नाही नाही, अजून पाहिजे 4-5 टँकर. माझा अर्धा बॅरल भरला आणि करण्याने भरून घेतला.
मग पाणी बी वडायला येत नाही बार्टीन.
पाणी बी कसं वडणार? अरे वय झालेल्या माणसानं कसं पाणी वडणार सांग की मुला. मग याला काय तर लावायचं का बारीक नळ वर यायला? त्याला की नाही पाईप लाईन मोठी करा म्हणायचं, चार मजल्यापर्यंत पाणी पोचवायचं. आम्हाला वयस्कर माणसांना होत नाही. मतं नेताना तुम्ही रिक्षात न तुमच्या गाडीत आम्हाला मतं टाकाय नेताय आणि आमची प्रोसिजर कोण काय करत नाही आहे. तो म्हणतोय काय इकडं नाही, तो म्हणतोय तिकडं नाही. आता ही आमची घर आली त्या मुलगीना किंवा काय सचिन चव्हाण या ना काँग्रेस कमिटीला हे दिल्यानंतर त्यांना हा टँकर पाठवलेला आहे. आता आम्ही आंघोळ करणार आणि मग गंगागौरीची पूजा करणार.
आता काय मार्ग आता आम्हाला तर ते काळम्मावाडीचं पाणी ते शिंगणापूरचं आहे ते चालू करावं. शिंगणापूरला एवढे दिवस 5-5 दिवस ते प्रॉब्लेम येत नाही का हो?
ओके, म्हणजे काळमाडीन सुरू केल्यापासून.
हा, एक प्रॉब्लेम सुरू झाला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.